आहे पाहूयात. सरकारकडून अठ्ठावन्न लाख नोंदींच्या माध्यमातून सरसकट कुणबीकरण सुरू असल्यानं त्याला विरोध करण्यात येणार आहे. याच बैठकीत हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टातल्या निकालांवर चर्चा होण्याची शक्यता आहे. एवढंच नाही तर हैदराबाद, सातारा आणि औंध संस्थांच्या गॅझेटच्या मागणीवरही चर्चा केली जाणार आहे. याबरोबरच मराठा समाजाच्या दबावाला सरकार बळी पडण्याची शक्यता असल्यानं त्याबाबत रणनीती ठरवण्यात येणार आहे. खरं तर दोन हजार तेवीसमध्ये मनोज जरांगेंनी ओबीसीतून आरक्षणाची मागणी केली. त्यानंतर सरकारनं शिंदे समितीची स्थापना करून सत्तावन्न लाख नोंदी शोधून कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप सुरू केलं. नेमक्या याच मुद्द्यामुळं मराठा समाजाचं कुणबीकरण सुरू झाल्यानं भुजबळांनी जालन्यातून हुंकार भरला आणि राज्यभर ओबीसी आरक्षण बचाव मेळाव्यातून रान पेटवलं.
त्यांनी केलं चालतं. हम आह भरते हैं तो बदनाम हो जाते हैं, हम आह भरते हैं तो बदनाम हो जाते हैं, वो कत्ल करते हैं तो चर्चा नहीं होता.
आता मनोज जरांगे हजारो आंदोलकांसह मुंबईत ठाण मांडून आहेत. त्या पार्श्वभूमीवर भुजबळांनी पुन्हा एल्गार पुकारल्यानं राज्यात पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष अटळ आहे. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.